गेवराई बाजार येथील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती मिरवणूक उत्साहात साजरी. बदनापूर तालुक्यातील गेवराई बाजार येथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंतीनिमित्त कार्यक्रमाचे अध्यक्ष नानासाहेब राजगिरे होते. प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून मिरवणूक काढण्यात आली. यावेळी शैलेश भैया घुमारे व अधिकृत क्रांतिगुरू लहुजी वस्ताद मित्रमंडळ गेवराई बाजार यांनी गेवराई बाजार गावामध्ये अतिशय भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. यावेळेस जालना येथील शैलेश भैया घुमारे मित्रमंडळ व क्रांतिगुरू लहुजी उस्ताद मित्रमंडळ गेवराई बाजार नागरिकांनी व महिला मंडळ सर्वांनी या कार्यक्रमामध्ये भाग घेतला होता. या जयंती निमित्ताने गावातील मित्रमंडळ यांनी शालेय विद्यार्थ्यांसाठी शालेय साहित्य वाटप.
भाऊ, आपण गेवराई बाजार येथे अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त आले, या बाबतीत आपली प्रतिक्रिया.
साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त सर्वतर सगळ्यात पहिले सगळ्यांना शुभेच्छा आणि साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंचे विचार तळागाळापर्यंत जायला पाहिजेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं की घालून मज गाव सांगून गेले मज भीमराव. छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे या महापुरुषाचे विचार निश्चितपणे तळागाळापर्यंत गेले पाहिजे. आणि हे कुठल्या जाती एका जातीचे किंवा एका धर्माचे नाहीत, तर निश्चितपणे हे महापुरुष आहेत. सगळ्या लोकांना यांचा विचार निश्चितपणे गेला पाहिजे. आणि दीड दिवसामध्ये शाळा शिकून एवढे साहित्य लिहिलं, हे अशक्य गोष्ट शक्य करून दाखवणारं म्हणजे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे आहेत.